नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकांची टी आर पी लिस्ट आता समोर आली आहे. तर चला पाहूया या आठवड्यामध्ये स्टार प्रवाहाच्या कोणत्या मालिकेने टी आर पीमध्ये बाजी मारली आहे. मित्रांनो, स्टार प्रवाहाच्या टॉप टेन मालिकांमध्ये नंबर दहावरती अबोली मालिका आहे, दोन पॉईंटचा टी आर पी. नंबर नऊवरती आहे साधी माणसं, दोन पॉईंट चारचा टी आर पी. नंबर आठवरती आहे तुही रे माझा मितवा, तीन पॉईंट पाच. नंबर सातवरती आहे एड लागलं प्रेमाचं, तीन पॉईंट नऊ. नंबर सहावरती आहे लग्नानंतर होईलच प्रेम, चार पॉईंट एक. नंबर पाचवरती आहे थोडं तुझं आणि थोडं माझं, चार पॉईंट सहा. थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका टॉप तीनमध्ये होती, मात्र आता पाचव्या स्थानी आलेली आहे. तर नंबर चारवरती आलेली आहे कोण होतीस तू काय झालीस तू, चार पॉईंट सात. आणि एकेकाळी नंबर दोनवर असलेली लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका आलेली आहे नंबर तीनवरती. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेला चार पॉईंट नऊचा टी आर पी आहे. तर नंबर दोनवरती आपलं स्थान टिकून आहे ती म्हणजे घरोघरी मातीच्या चुली, पाच पॉईंट दोनचा टी आर पी. आणि नंबर एक वरती राज्य करते ती म्हणजे ठरलं तर मग, पाच पॉईंट नऊचा टी आर पी. स्टार प्रवाहाच्या एड लागलं प्रेमाचं, थोडं तुझं आणि थोडं माझं तसेच लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकांचा टी आर पी घसरला आहे. तर तुमची कोणती आवडती मालिका आहे कमेंट करून नक्कीच सांगा.